जीवनामध्ये अशी कुठली गोष्ट आहे की ज्या गोष्टीच्या योग्य व्यवस्थापनाशिवाय आपल्याला यश मिळू शकत नाही? ती गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की हा व्हिडिओ होणार आहे एकदम खास, कारण या व्हिडिओमध्ये मी एका महत्त्वाच्या अशा विषयावर या ठिकाणी बोलणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर.
मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी वाचलं असेल, ऐकलं असेल, time is money, म्हणजे वेळ ही आपल्या जीवनामध्ये पैशा इतकीच महत्वाची आहे असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे आणि तो अतिशय खरा आहे आणि वास्तववादी आहे. कारण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की जीवनामध्ये जी वेळ गेलेली आहे ती वेळ आपल्याला परत आणता येत नाही. त्यामुळे जीवनामध्ये आपल्याला जी अल्प वेळ मिळालेली आहे, कमीत कमी वेळ मिळालेली आहे, त्या कमीत कमी वेळेचा जास्तीत जास्त सदुपयोग कसा करता येईल या गोष्टीचं प्रत्येकानं भान राखणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपली पावले पुढे उचलणं गरजेचं आहे. मित्रांनो, वेळ ही अशी गोष्ट आहे की त्या वेळेमुळे काय काय होऊ शकतं आता मी तुम्हाला एक सविस्तर पद्धतीने एक एक गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही सध्याला म्हणजे वर्तमान काळामध्ये जर वेळेची कदर केली नाही तर भविष्य काळामध्ये वेळ तुमची कदर करणार नाही. त्याच पद्धतीनं वेळ ही एक अशी गोष्ट आहे की तुमच्या जीवनामध्ये जी काही दुःख आहेत, ज्या वेदना आहेत, त्या दुःख आणि वेदना निवारण करण्याचं, त्यांचं निवारण करण्याचं, त्यानंतर त्या वेदना शमवण्याचं काम वेळ करत असते. कारण आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल त्रास झाला किंवा एखाद्या गोष्टीबद्दल वेदना झाल्या, त्या वेदना शमवण्याचं म्हणजे काही निश्चित काळ गेल्यानंतर आपण ते दुःख, त्या वेदना विसरतो. एवढं वेळ हे प्रभावी असं माध्यम आहे की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःखे दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुखाचा सुकाळ निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, वेळ ही अशी गोष्ट आहे की वेळेमुळे अनेक लोकांची जीवनही आपल्याला योग्य मार्गावर जाताना दिसतात. मित्रांनो, तुम्ही वेळीच तुमचे रंग दाखवले नाही तर वेळ तुम्हाला काही दिवसानंतर रंग दाखवायला सुरुवात करणार आहे.
निसर्ग हा सर्वांना समान गोष्टी समान पद्धतीनं देत असतो. तो त्याच्याकडून ज्या गोष्टी मानवाला देत असतो त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. म्हणजे उच्च नीच, त्याच्यानंतर काळा गोरा, गरीब श्रीमंत अशा कुठल्याही पद्धतीचा निसर्ग हा भेदभाव करत नाही. त्यामुळे या पृथ्वी तलावरती जेवढी काही माणसे आहेत, जेवढे काही लोक आहेत, त्या सर्व लोकांना निसर्गानं समान असे 24 तास दिलेले आहेत व ते 24 तास आपण कसे आपल्या जीवनामध्ये त्यांचा योग्य पद्धतीने वापर करायचा हे ज्याचं त्याचं प्रत्येकाने ठरवणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे निसर्ग असा कधीच भेदभाव करत नाही की एखादा व्यक्ती त्याला वाटलं की चांगला आहे त्याला 25 तास देऊया व एखादा व्यक्ती त्याला योग्य वाटला नाही त्याला 23 तास देऊया. प्रत्येकाकडे 24 तास दिलेले असतात. परंतु या जगामध्ये काही बोटावर मोजण्या इतकी किंवा अशी कमीत कमी लोक यशस्वी झालेली आहेत व बाकीची अनेक लोक ही अयशस्वी होतात. या दोहोंमधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असे आहे की जे लोक आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत त्या लोकांना वेळेचं योग्य असं महत्त्व पटलेलं आहे व ते वेळेचं योग्य असं नियोजन करतात. म्हणजे एखादं काम त्यांच्याकडे आलं तर ते काम केव्हा, कसं, किती वेळेत करायचं, त्याच पद्धतीनं ते काम करत असताना त्याला एखादं पूरक काम आहे ते काम त्या कामामध्ये कसं करायचं हे सगळे त्यांच्याकडे ठोकताळे असतात. या सर्व गोष्टींचं त्यांचं योग्य असं नियोजन असतं. त्यामुळे ते जास्तीत जास्त कामं ही कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण करतात आणि यश मिळवण्यासाठी दुसरी तिसरी कुठलीच गोष्ट आपल्याला लागत नसते. म्हणजे आपल्याकडे वेळेचं योग्य नियोजन असलं तर कुठलाही माणूस आपली चांगल्यातली चांगली आणि अशक्यप्राय अशी वाटणारी मोठमोठी कामे कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण करू शकतो आणि आपलं जे जीवन आहे ते यशाच्या मार्गावर योग्य ट्रॅकवर आणू शकतो. या उलट जी लोक अयशस्वी आहेत अशा लोकांना वेळ ही एक अमूल्य गोष्ट आहे, तिचं महत्व हे अनन्यसाधारण ह्या गोष्टीच कळत नाही. त्यामुळे त्यांचा वेळेच्या नियोजनामधला जो ढिसाळपणा आहे तो ढिसाळपणाच त्यांना अपयशाच्या गर्तेत लोटतो व त्यानंतर ते आपल्या अपयशाचं रडगाणं सगळीकडे गाताना फिरत दिसतात आपल्याला. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जे लोक यशस्वी झालेले आहेत त्या लोकांना वेळेची योग्य अशी कदर असते. त्याच पद्धतीनं ते वेळेचा अतिशय असा सदुपयोग करतात व ते आपल्या जीवनामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालेले दिसतात. आजकालचं जग, आजकालचं जे युग आहे ते सोशल मीडियाचं युग आहे आणि या ठिकाणी मी तरुण पिढीसाठी अतिशय या संदर्भात महत्त्वाचा असा सल्ला देऊ इच्छितो. मित्रांनो, आता मी असे बरेच तरुण मित्रमैत्रिणी माझे आहेत की ज्यांच्याकडे बघितल्यानंतर असं लक्षात येतं की ते सोशल मीडियावर त्यांच्या प्रत्येक दिवसाचे म्हणजे प्रत्येक दिवसामध्ये आपल्याला जे 24 तास मिळतात त्यापैकी 7 ते 8 तास ते सोशल मीडियावर घालवताना दिसतात. तर मित्रांनो, मला अशा लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो मी की जर आपण आपल्या जीवनामधील एवढे मोठे तास सोशल मीडियावर जर घालवत असाल तर भविष्य काळामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण कुठलीच प्रगती करू शकला नाही व आपल्या जीवनामध्ये कुठलंच यश हाती आलं नाही. त्यावेळी याच्यावर त्याच्यावर, आई वडिलावर, परिस्थितीवर, समाजव्यवस्थेवर ताशेरे ओढण्यापेक्षा आपण आपल्याकडे निसर्गानं जो वेळ दिला होता त्या वेळेचं आपण कशा पद्धतीनं नियोजन केलं व आपण नको त्या ठिकाणी आपला वेळ कसा घालवलेला आहे याकडे प्रत्येकानं गांभीर्यानं बघण्याची गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीनं आपलं योग्य असं वेळेचं नियोजन करून आपली पावले योग्य दिशेनं उचलणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, वेळ ही अशी गोष्ट आहे की ज्या वेळेमुळे अनेक लोक, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीची वेळ चांगली असली तर तो व्यक्ती भल्या मोठ्या संकटातूनही वाचू शकतो, परंतु एखाद्याची वेळ जर वाईट असली तर त्याचं अतिशय जीवनामध्ये सगळं काही चांगलं चालू असतानाही त्याला अनेकदा वाईट वेळेमुळे त्याच्या जीवनामध्ये अंधकार, दुःख निर्माण होऊ शकतं. म्हणजे वेळ ही मारकही ठरू शकते. तर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतात त्या समस्यांना तीन गोष्टी जबाबदार असतात. पहिली गोष्ट पैसा, दुसरी गोष्ट वेळ आणि तिसरी गोष्ट योग्य अशी माणसं. या तीन गोष्टीच्या पलीकडे माणसाच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्याच नाहीत असं मी या ठिकाणी सांगणार. आणि ह्या ज्या तीन अतिशय मी महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये ही वेळ ही अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला असं कळकळीचं आवाहन करायचं आहे की जो आपल्या जीवनामध्ये वेळ मिळालेला आहे आपल्याला, तो असा अमूल्य असा वेळ आहे. त्या वेळेचं योग्य अशा ठिकाणी आपण योग्य असं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि योग्य वेळी वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन आपलं जीवन सुखी, समाधानी आणि आनंदी बनवायचं आहे. मित्रांनो, आपण कुठलंही काम हाती घेतलेलं असू द्या, त्या कामामध्ये आपल्याला जर लवकरात लवकर म्हणजे कुठल्याही कामामध्ये यश मिळवायचं असेल किंवा आपल्या जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर कुठलंही काम आपण टाइम बॉन्डेड करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत जा. आता टाइम बॉन्डेड काम करणं म्हणजे काय, ही जी कॉन्सेप्ट नेमकी काय आहे ती मी आता तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये समजून सांगतो. मित्रांनो, जेही तुम्ही काम तुमच्या हातामध्ये घेणार आहात ते काम करण्यासाठी एक निश्चित कालावधी तुम्ही निश्चित करून ठेवा. म्हणजे आता तुम्हाला एखादं काम करायचं आहे तर ते काम योग्य अशा वेळेमध्येच मी पूर्ण करणार असा मनाशी चंग बांधायचा आणि तेवढ्या वेळेमध्येच ते काम 100% करण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये व तुमच्या व्यक्तिशः तुम्हाला दोन फायदे अनुभवायला मिळतील. पहिला फायदा असा आहे की तुम्ही जे काही काम करत आहात त्या कामामध्ये तुम्हाला वेगवानता येणार आहे, म्हणजेच गतिमान पद्धतीने तुम्ही ते काम करणार. त्याच पद्धतीने तुमच्या कामाचा उरक वाढणार, म्हणजे तुम्ही जे काम करत आहात त्यामध्ये तुम्हाला अतिशय लवकरात लवकर ग्रोथ होताना दिसणार. आणि दुसरा असा फायदा आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये तुमचं काम आटोपण्याचा प्रयत्न करणार त्यामुळे तुमच्याकडे तुमच्या मनामध्ये आणखी जी काही वेगवेगळी कामे आहेत ती कामे पूर्ण करण्यासाठी भरपूर असा वेळ मिळणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, नेहमी तुम्ही लक्षात ठेवा की वेळ ही आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या वेळेचं योग्य पद्धतीने, काटेकोर पद्धतीने पालन करणं आणि वेळेचं महत्त्व जाणणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला समाजामध्ये वावरत असताना किंवा मलाही असू द्या, कोणालाही असू द्या, म्हणजे तुम्ही मी सगळ्यांना अनेक अशी मित्रमंडळी असतात आणि ते आमच्याकडे वेळच नाही, आम्हाला वेळच पुरत नाही अशा अनेक तक्रारी करताना दिसत असतात. परंतु वस्तुस्थिती ही नाही आहे. वास्तविकपणे आपण जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की जे लोक आपल्याला असं सांगतात की आमच्याकडे वेळ नाहीये, त्या लोकांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम असा झालेला असतो की त्या लोकांना जी त्यांच्याकडे कामे आलेली आहेत ती कामे करत असताना त्या कामाचं त्यांच्याकडे योग्य असं व्यवस्थापन, योग्य असं नियोजन नसतं. म्हणजे नियोजनाचा ढिसाळपणा हे सर्वात महत्त्वाचं कारण असतं. त्यामुळे त्यांच्याकडे एकाच वेळेस अशी अनेक कामे येऊन पडतात व त्यावेळी त्यांना कामाचा प्राधान्यक्रम कसा द्यायचा हे त्यांच्या लक्षात येत नाही व कोणतं महत्त्वाचं काम, कोणतं कमी महत्त्वाचं काम ह्या गोष्टी लक्षात येत नाही. त्यामुळे अनेक कामे त्यांच्यासमोर आवासून उभी ठाकली, अशा वेळी त्यांना नेमकं कोणतं काम कधी करावं हे कळत नाही व अशामध्येच त्यांची मानसिक होळपटही मोठ्या प्रमाणात होताना दिसते व ते पूर्ण बेचैन झालेले असतात आणि त्यावेळी ते अशा पद्धतीने आपल्याकडे तक्रारी करताना दिसतात. मूळतः या गोष्टीमध्ये त्यांचा वेळेच्या नियोजनाचा अभाव हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी वेळेचं महत्त्व मला ज्या पद्धतीनं पटलेलं आहे त्या पद्धतीने या ठिकाणी मी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेळेच्या महत्त्वाच्या संदर्भात ज्या काही मी या ठिकाणी बहुमूल्य अशा आपल्याला टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स आपल्या जीवनामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं कामी येतील व त्या उपयोगी पडतील असा मी आशावाद व्यक्त करतो. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन विषयावर आम्ही सतत व्हिडिओज बनवत असतो. हे व्हिडिओज आपल्याला जर चांगले वाटत असतील, आपल्याला बघावेसे वाटत असतील तर आमचे Deshpande Academy या नावाचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.